Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. राज्य शासनाने काढलेल्या निर्णयाद्वारे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मान्यता दिली आहे. या निर्णयात हैदराबाद गॅझेट व सातारा संस्थांच्या दस्तऐवजाचा आधार घेत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून समाविष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या निर्णयाचा सकल ओबीसी समाजाच्या वतीने गुरुवार चार सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देऊन तीव्र निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व नानासाहेब राऊत, प्रभाकर इंगळे, भागवत दळवे आदी सकल ओबीसी समाज बांधवांनी केले. ओबीसी आरक्षण पूर्णतः संपवण्याचा हा एक प्रकारे डाव आहे. ओबीसी प्रवर्गात आधीच तीनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त जाती व उपजातीचा समावेश आहे. दरवेळेस नव्या जातीचा ओबीसीमध्ये सामील करणे म्हणजेच प्रत्यक्षात ओबीसी आरक्षणातील गरीब मागासवर्गीय यांना न्याय नाकारण्यासारखे आहे. सर्वोच्च न्यायालयाने देखील स्पष्टपणे मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करता येणार नाही असे ठरविले असून कोणतीही जात मागास आहे का हे ठरविण्याचा अधिकार फक्त आयोगालाच आहे. मात्र शासनाने कोणत्याही आयोगाचा अभ्यास किंवा शिफारस न घेता हा जी आर काढल्याने कायदेशीर प्रक्रियेचा अपमान झाल्याचे ओबीसी समाजाचे म्हणणे आहे. हा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन, उपोषण व कायदेशीर मार्गाने लढा देईल, असा इशारा देखील यावेळी दिला. यावेळी शासनाच्या अध्यादेशाच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी व तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी नानासाहेब राऊत, प्रभाकर इंगळे, बाबासाहेब जावळे, श्याम कटारे, भागवत दळवे, दिनेश नाईक नवरे सह सकल ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ओबीसी समाज बांधवांनी दिलेल्या घोषणाने परिसर दणाणून गेला.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
राजहंस दूत आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu.